जय श्रीराम, जय जय सियाराम. सर्वदर्शनाय या माझ्या चॅनलमधील माझ्या कुटुंबातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. आणि तुम्ही सर्व सदस्य तुमचा अमूल्य वेळ देऊन माझे व्हिडिओज पूर्णतः बघताय, कमेंट्स करताय, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. मी आभारी आहे, अगदी मनापासून मी तुमची आभारी आहे. तर आत्ताचं रीडिंग असा एक आहे की एक कमेंट अशी आली आहे मला काल की काय आमचं फ्युचर काय आहे ते सुद्धा आम्हाला कळू दे. तर नक्कीच मी प्रयत्न करते. रीडिंग ऑल ओव्हर सगळ्यांसाठी असतं, तर तुम्हाला हे कितपत मॅच होते ऊर्जा तुम्ही बघा. माझा पूर्ण प्रयत्न असेल तुम्हाला जे प्रश्न पडला आहे किंवा तुम्हाला जी ऊर्जा हवी आहे तुम्हाला तुमचं उत्तर मिळावं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण तुमचं फ्युचरमध्ये कसं असणार आहे, तुमचं फ्युचर ते पाहण्याचा प्रयत्न करतोय, पाहणारच आहोत. आणि त्याच्यावर युनिवर्स, ब्रह्मांड, कुलस्वामिनी, आई जगदंबा, तुळजाभवानी तुम्हाला काय मार्गदर्शन करत आहे हेही आपण याच्यातून बघणार आहोत. त्याच्या आधी कार्ड्स काढण्यापूर्वी मला एक आठवण करून द्यायची आहे. मला तुम्ही जे सांगितलं की माझं फ्युचर पुढे काय असेल ते बघा, ह्याच्यावर मला एक वाक्य सांगायचं आहे. जी आपली सकारात्मक वाक्य असतात ती रोज बघत जा. सगळ्यात पहिल्यांदा मी असं सांगू इच्छिते की सुरुवातीलाच मी एक वाक्य सांगितलं होतं, मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. येस, मीच आहे माझ्या जीवनाची शिल्पकार. मी जशी कृती करणार, मी जसे विचार करणार, मी जसं बोलणार, जे काही मी करणार आहे तसंच आयुष्य माझं घडणार आहे आणि तशीच फळं मला मिळणार आहेत. हे सगळं तुम्हालाही मान्य आहे की जे तुम्ही कर्म करणार तसं तुम्हाला फळ मिळणार. उशिरा का होईना पण ते मिळणार आणि कितीतरी पटीने, जास्त पटीने चांगलं ते मिळणार. बरोबर? चांगलं कर्म केलं चांगलं फळ, वाईट कर्म केलं वाईट फळ. तुम्ही फक्त पहिलं तर कार्ड आलंय, येस, तुम्ही फक्त विचारच करताय की काय, बरोबर ना? आता या एनर्जीमध्ये माझं पिल्लू ऐकतंय बघा की तुम्ही फक्त विचार करताय की काय आहे माझं, मी कसं करू. फक्त विचार करायचा नाही, कृती करायची आहे. दार उघडून जायचं नाहीये, ऐकायचंय आता पूर्ण. येस, the हँगमॅनचं कार्ड आलंय. आहात का? अशी एनर्जी आहे आता तुमची, समजत नाहीये की काय करावं या परिस्थितीमध्ये, फक्त त्या विचारांमध्येच आहात की काय होणार आहे.
ठीक आहे. Five of Pentacles, Three of Cups, Eight of Pentacles हे पण कार्ड आहे. Wow, Nine of Cups. आता आपण पाहायचा प्रयत्न करतोय की काय म्हणजे तुमचं फ्युचर काय असणार आहे थोडक्यात, ती एनर्जी आता आपण घेतोय. पाहूयात आपण. Queen of Pentacle, Wheel of Fortune, Queen of Wands, yes, Seven of Cups, Ace of Cups, the Empress. अतिशय सुंदर कार्ड्स आहेत. The Emperor, the Magician. अतिशय सुंदर कार्ड आहे, उत्तम कार्ड आहे. जे वाक्य मी पहिल्यांदा बोलले की हो, मीच आहे माझ्या जीवनाचे शिल्पकार. ही जादूची कांडी आहे. तुम्ही जशी फिरवणार, तुम्ही जसे प्रयत्न करणार, तुम्ही जशी कृती करणार, तसंच लाईफ तुमचं होणार आणि तशीच फळं तुम्हाला मिळणार. अतिशय अप्रतिम आणि सुंदर card, the stars. Yes, universe स्वतः तुमच्यासोबत आहेत. काय पाहिजे अजून तुम्हाला? अशा एनर्जीमध्ये आहात की फक्त विचार करण्यातच जरा जातीये रात्र, की काय काय होतंय नक्की, असेही कार्ड्स आलेले आहेत. बर, आता कार्ड्स आहेत समोर, तर आपण प्रेडिक्शनला सुरुवात करूया. टॉपिक असा आहे की तुम्ही विचारलं होतं की फ्युचर कसं असणार आहे आणि पहिलंच कार्ड आलं होतं पेज ऑफ वॉन्ड्स. मला असं दिसतंय की मी असं म्हणत नाही आहे की सगळ्यांचा, पण हो, अशी एनर्जी आहे की जर तुम्ही प्रश्न केला की काय असेल बाबा फ्युचर, एखादी कृती करावी का नाही किंवा पुढे काय होणार आहे, मी असं केल्यानंतर काय होणार आहे नक्की, त्याचं फळ मला काय मिळणार आहे, या विचारांमध्ये तुम्ही जास्त आहात किंवा तुमचे एफर्ट्स त्या विचारामध्ये जास्त जात आहेत का, असं होतंय का, बराचसा वेळ त्याच्यामध्ये जातोय. वॉन्ड्सच पहिलं कार्ड आलेलं आहे. तर वॉन्ड्स अग्नितत्व आत्ता असं सांगते की आत्ताच्या ह्याच्यामध्ये वॉन्ड्स आहे, अग्नितत्व आहे, पेंटॅकल्स आहेत इथं, आणि कप्सची एनर्जी आहे. ठीक आहे. अग्नितत्व आहे, पृथ्वी तत्व आहे आणि जलतत्व. म्हणजे आत्ताचं जे प्रेडिक्शन आहे, जर राशीनुसार बघायचं म्हटलं तर मेष, सिंह, धनु, त्याच्यानंतर वृषभ, कन्या, मकर आणि कर्क, वृश्चिक, मीन. मी पुन्हा एकदा रिपीट करते, या एनर्जी किंवा या राशी आत्ता समोर आलेल्या आहेत. मेष, सिंह, धनु, मिथुन, तूळ, कुंभ आणि कर्क, वृश्चिक, मीन या राशींच्या व्यक्तीसाठी ऑल ओव्हरच हे प्रिडिक्शन सगळ्यांसाठी असतं, पण थोडंसं स्ट्रॉंगली या राशी या प्रेडिक्शनमध्ये आत्ता आलेल्या आहेत. अगदी कमी प्रमाणात मिथुन, तूळ आणि कुंभ कदाचित नाहीच म्हणजे. तर ठीक आहे. आत्ता खूप विचारांमध्ये आहात, असे विचार आहेत की हो ठीक आहे, आहे समोर आहे, संधी आहे, काम आहे, हातात आहे, ते समोर आहे, ते दिसतं आहे, पण त्याच्यामधून थोडीशी आत्ता एक गोंधळलेली अवस्था आहे. असं झालंय की खूप सारे ऑप्शन्स तुमच्यासमोर आहेत की त्याच्यामधून मी काय करायचं आहे असा प्रश्न तुम्हाला पडलेला आहे. थोडीशी गोंधळलेली अवस्था आहे, त्या विचारामध्ये आहात की मला नक्की काय करायचं आहे. खूप जास्त मेहनत घेताय तुम्ही, खूप एफर्ट्स देतायत, अतिशय खूप कष्ट घेताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला समृद्धी व्हावी, तुमच्यामध्ये वाढ व्हावी याच्यासाठी. काही एनर्जी अशी आलेली आहे की काही जणांना, मी असं सगळ्यांचंच म्हणत नाही, पण काहींचं कामामध्ये काही नुकसान झालेलं दाखवतंय तुम्हाला. थोड्याफार प्रमाणात एक आर्थिक नुकसानाला सुद्धा तुम्हाला कदाचित तोंड द्यावं लागलेलं आहे, म्हणजे आर्थिक नुकसान तुमचं झालेलं आहे. मग तुमची एनर्जी असे की मी इतके कष्ट करतोय किंवा मी जर इतके कष्ट करतेय, मी मेहनतीने, कष्टाने, प्रामाणिकपणे मी माझं काम करतोय पूर्णतः किंवा मी माझं काम करतीये, तरीसुद्धा मला हवंय ते फळ त्याच्यातून का मिळत नाहीये, त्याचा आउटपुट मला तसं का मिळत नाही, या विचारामध्ये आहात तुम्ही. अतिशय गोंधळलेले आणि खूप टेन्शनमध्ये. आपण ते व्हायब्रेशन्स जास्त आहेत की तुम्हाला कळत नाही की असं का होतंय ते. थोडंसं आर्थिक लॉस म्हणजे नुकसान ज्याला आपण म्हणू की जर काही बिझनेस करणारे सुद्धा जर माझा व्हिडिओ बघत असेल, तुमचा काही जर बिझनेस असेल, व्यवसाय, तर त्या व्यवसायामध्ये पण तुम्हाला नुकसान झालेलं आहे. मग तुम्हाला असं वाटतंय की माझी मेहनत कुठे कमी पडली आहे का, म्हणजे मी नक्की आत्ता काय करायला पाहिजे, तर अशा विचारामध्ये आहात तुम्ही.
तर येस, जर तुमच्या फ्युचरच्या बाबतीत विचार करायचा म्हटलं तर एक छान नवीन संधी, एक नवीन काम किंवा स्वतः परमेश्वर, युनिवर्स, आई कुलस्वामिनी तुम्हाला अशा पदावर ठेवते किंवा अशी शक्ती त्या तुम्हाला देत आहेत, प्रदान करतायत की नाही ते तुम्ही सहज अचीव केलं पाहिजे. तुम्ही जे एवढे कष्ट घेताय, आत्ता मेहनत करताय, त्याचं फळ तुम्हाला अप्रतिम मिळणार आहे. तुमचं व्यक्तिमत्व असं होणार आहे की तुमच्याजवळ सगळं असणार आहे. व्हील ऑफ फॉर्च्यून, हे चक्र, ये समय का पहिया है, ये तो जल्दी ही. आपण कालचक्र, हिंदीत नको जायला, मराठी प्रेडिक्शन आहे. कालचक्र हे तर फिरणारच फिरणार, हे कालचक्र नक्की फिरणार. तुम्ही जी मेहनत करताय ह्याचं फळ तुम्हाला भरभरून ते ओसंडून वाहतंय. तुम्ही ज्याची कल्पनाही केलेली नाही की मी इतके जर कष्ट करतोय तर मला त्या कष्टाचं पाहिजे तसं फळ का नाही मिळत आहे, तर तुम्ही जितकी अपेक्षा करताय त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने तुम्हाला मिळणार आहे, नक्कीच मिळणार आहे. अगदी म्हणतो ना आपण, भगवान देता है तो छप्पर फाड के देता है, तसं अगदी ते तुमच्या हातात ओसंडून वाहून जाईल इतकं तुम्हाला इन फ्युचर मिळणारच आहे. थोडंसं आपण कालावधी सांगायचं म्हटलं तर काही महिन्यांपासून येणाऱ्या पुढच्या काही महिन्यांमध्ये तुम्हाला त्याचा अनुभव येईल की खरंच ही गोष्ट घडतीये. आणि आत्तापासून पुढे वर्षाच्या कालावधीमध्ये <clears throat> एक वर्ष कंप्लीट होईपर्यंत नक्कीच तुम्हाला जसा स्त्री व्यक्तिमत्व, पुरुष व्यक्तिमत्व दोन्हीही एनर्जीज आहेत. तुम्ही या लेवलला असाल की आत्ता माझ्याकडे सगळं आहे, संपत्ती आहे, नाती आहेत, एक प्रतिष्ठा आहे, एक पद प्रतिष्ठा आहे, एक तो मान सन्मान आहे. आज मी सगळं कमवलंय स्वतःच्या, आज माझी फॅमिली आहे, माझ्याकडे परिपूर्ण फॅमिली आहे, खुश आहे, आज सगळं आहे माझ्याकडे, सगळ्या सुखसोयी, आरामदायी, ज्या ज्या गोष्टींची तुम्ही स्वप्न पाहिले ते सगळं आज माझ्याकडे आहे. असं छान मस्त जसं इथं दाखवलंय की आज माझ्याकडे मला ब्रह्मांडाने सगळं दिलंय, माझ्या कष्टाचं फळ मला दिलेलं आहे. या एनर्जीमध्ये तुम्ही नक्कीच फ्युचरमध्ये जाणार आहात. तुमच्या कष्टाचं फळ तुम्हाला मिळणारच आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्येच तुम्हाला जाणवेल की तुम्ही सेलिब्रेट करणार आहात. हा दिवस तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. येणाऱ्या काही महिन्यांमध्ये आणि पूर्ण वर्षामध्ये तुम्ही छान सेलिब्रेशन करणार आहात, तुमच्या यशाचं सेलिब्रेशन. तुम्ही जे काही आत्ता एफर्ट्स घेताय, खूप अतिशय मेहनत करताय, खूप कष्ट करताय, मन लावून जो तुम्ही जे काम करताय त्याचं सेलिब्रेशन, त्याचं यश, ही पार्टी तुम्ही नक्कीच करणार आहात. फक्त एक एनर्जी अशी आहे, त्याच्या आधी एक सांगते की मॅजिशियन, जसं मी सांगितलं, आत्ता असे तुम्ही मेहनत करताय हो, आत्ता तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, स्वतः ब्रह्मांड, कुलस्वामिनी, कुलदैवत तुमच्या बरोबर आहेत. तुमचे स्टार्स आत्ता असे आहेत ना, तुम्ही जे करणार, जिथे तुम्ही कॉन्सन्ट्रेट करणार, तुम्ही ज्या पद्धतीने काम करणार, जे काम करणार त्या तसंच यश तुम्हाला मिळत राहणार. तुम्हाला आत्ता असंही वाटत असेल की मी कितीही करतोय किंवा मी कितीही करते तरी ते कमीच पडतंय, माझं आर्थिक नुकसान, तो बॅलन्सच होत नाहीये. कधी कधी असं होतं की मिळतोय रुपया, जातायत 10 रुपये, जे मिळतंय ते कितीतरी पटीने जातंय किंवा जे मिळतंय ते सगळंच जातंय, ते राहतच नाहीये. तर हे दिवस राहणार नाहीत. मी सांगितलं ना, ते तुम्हाला इतकं भरभरून देणार आहेत ना की घे बाबा घे, तुझ्या ओंजळीत राहून सुद्धा ते वाहून जाणार आहे. तुम्हीच असं आता त्यांना म्हणणार आहे की मी खुश आहे, मी काय म्हणतात की सगळं आहे, आज माझ्याकडे सगळं आहे, असं तुमचं फ्युचर असणार आहे. त्यांनी तुमच्या हातात, म्हणजे तुमचंच व्यक्तिमत्व असं आहे की तुम्ही तेवढे क्रिएटिव्ह आहात. आपण म्हणतो जादूची छडी, तीच आहे तुमच्या हातात, त्यांनी दिलेली आहे, सगळं आहे तुमच्याकडे. कुठल्या पद्धतीने तुला काम करायचंय बघ, कोणत्या पद्धतीने जायचंय बघ, काय काम करायचंय बघ, चांगलं वाईट सगळ्या संधी त्यांनी तुमच्यासमोर आता ठेवलेल्या आहेत. तुम्ही त्या संधींकडे नुसतं बघण्यात आणि विचार करण्यात बिलकुल वेळ घालवू नका. मेहनत करताय, एफर्ट्स घेताय, पण ती मेहनत मग आपल्या कशावर करायची आहे? सकारात्मक विचारांवर, चांगल्या विचारांवर. जे योग्य नाही तिकडे बघण्यात, त्याच्यावर विचार करण्यात की ज्याची आत्ता गरज नाहीये, अशा अशा गोष्टींचा विचारात वेळ घालवण्यात आत्ता काहीच उपयोग नाही. खूप सुंदर, अतिशय सुंदर कार्ड्स आहेत. आणि आत्ताही तुम्हाला तुमच्या कर्तव्याची जाण आहे, तुमच्या परिवाराची जाण आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की काय जबाबदारी आहे. तुम्ही तुमची कर्तव्य अगदी योग्य रीतीने पार पाडताय, आत्ता मेहनत पण घेताय. अतिशय सुंदर एनर्जी आहे. येस, मला तुमच्या फ्युचरचं उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. तर सेल्फ लव्ह, तुमच्याकडे सगळं, तुम्हाला जे जे हवंय ते सगळं या एनर्जीमध्ये तुम्ही जाणार आहेत, सगळं मिळणार आहे तुम्हाला. मी सांगितलं तुम्ही असे असणार आहात, बस मी खूप कष्ट केले, मेहनत करते. आपण म्हणतो ना अक्षरशः आता बसून आरामशीर खायचं आहे मला, आज सगळं आहे माझ्याकडे, मी माझ्या मेहनतीने सगळं प्राप्त केलेलं आहे. अशा एनर्जीमध्ये हे तुमचं फ्युचर आहे. तुम्ही लवकरच सेलिब्रेशन करणार आहात, तुमच्या यशाचं सेलिब्रेशन करणार आहात. विचारांमधून बाहेर पडा, फक्त विचार करण्यात वेळ घालवू नका. आत्ताच्या या जे आपण म्हटलं होतं की फ्युचरवर जर आपण बघतोय तर कुलस्वामिनी आपली काय आपल्याला मार्गदर्शन करते, आराध्य दैवत, देवदूत, ब्रह्मांड, तुमची ज्यांच्या श्रद्धा आहे ते तुम्हाला काय मार्गदर्शन करतायत पाहूयात आपण. खूपच सुंदर एनर्जी. तुमचे स्टार येणाऱ्या काही महिन्यांमध्ये तुमचे इतके स्टार्स लागणार आहेत ना की जे आता तुम्हाला एनर्जी वाटते ना, मी सगळं कमवतोय ना, कमवते, ते जातच आहे, ते थांबतच नाही आहे, तर ते थांबणार आहे, ते नक्की तुमच्याजवळ थांबणार आहे. There is something better. हो, तुमच्यासाठी खूप काही छान, खूप काही समृद्ध आणि विपुलता हे तुमच्यासाठी येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आहे. नो, तुम्ही फक्त आत्ता बघताय, तुमच्यासमोर जी वाट आहे त्या वाटेकडे तुम्ही फक्त बघत बसताय, तर नाही, तुम्हाला या एनर्जीमध्ये जायचं नाही, तुम्हाला त्याच्याकडे फक्त बघायचं नाहीये, ते विचार करण्यातच वेळ घालवायचा नाहीये. दोन्ही पण या कार्ड्समधून पण ही एनर्जी आली, या कार्ड्समधून पण ही एनर्जी आली. या रस्त्याने चाल, ते तुम्हाला सांगतायत मी तुला रस्ता दाखवतोय, त्या रस्त्याने जर तू पुढे चालत गेलास, मेहनत केलीस, प्रत्यक्ष कर्म केलंस तर अतिशय सुंदर समृद्धी, विपुलता, यश तुझी वाट बघतंय पुढे. ब्रह्मांड तुम्हाला सांगतात. खूप सुंदर एनर्जी, इतका मस्त एक सुवर्ण महाल आहे तो. आता मला सांगा, जर सुवर्ण महाल तुम्हाला मिळणार असेल तर नक्की तुम्हाला काय काय मिळणार आहे? Yes, remain positive. आत्ता तुम्हाला वाटत असेल की बिकट परिस्थिती आहे, अवघड आहे, खूप कष्ट करावे लागत आहेत, खूप एफर्ट्स द्यावे लागत आहेत, तरीसुद्धा माझं नुकसानच होतंय, का बरं असं होतंय? पण आत्ताची जी परिस्थिती आहे, आत्ताचे जे दिवस आहेत ते दिवस असेच राहणार नाहीत. युनिव्हर्स तुम्हाला सांगतायत, ते तुमच्या आयुष्यामध्ये अशा व्यक्ती पाठवतायत ज्या तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, जे तुम्हाला मार्ग दाखवतील, त्या मार्गाने चालत राहा पुढे, जे तुम्हाला मदत करतायत. युनिव्हर्स स्वतः अशा व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये पाठवतायत. You are ready. तुम्हाला तयार राहायचंय तुमच्या स्वतःच्या विकासासाठी, अबंडन्स मिळवण्यासाठी तुम्हाला तयार राहायचंय. Not the right time. आत्ताची वेळ जरी योग्य नसली, तुम्हाला असं वाटत असेल आत्ताची परिस्थिती योग्य नाही आहे किंवा आता तुम्हाला हवी तशी ती परिस्थिती नाही आहे, तरी येणाऱ्या काही दिवसांमध्येच मी सांगितलं, येणारे काही महिन्यांपासूनच, काही महिन्यांपासूनच तुम्हाला काही म्हणजे मला एखादा महिना दाखवतोय, पण 1-2 महिने,
बरं.
एक महिन्याची एनर्जी, 1 ते 1.5 महिन्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की ह्या परिस्थितीमध्ये सुधारणा होत आहे. कधी जाणवेल? ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्ष आणखीन त्याला एफर्ट्स देताल. जादूची कांडी तुमच्या हातात आहे, ती फक्त तुम्ही कशी फिरवताय याच्यावर तुमचं फ्युचर आहे. पण तुमचं फ्युचर अतिशय सुंदर आहे, खूप छान आहे. चला, जय जय सियाराम, जय श्रीराम, जय जय राधे कृष्ण, जय श्री कृष्ण. जगदंब जगदंब जगदंब. स्वामी ओम.